बहुप्रतीक्षित मुंबई सोलापूर विमान सेवा जी आहे ती आज सुरू होणार आहे. सोलापुरातील विमानतळावर आपण सध्या आहोत. सोलापूर विमानतळावर आपण जर पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात आजच्या या कार्यक्रमाची तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा जो आहे तो सध्या सोलापूर विमानतळावर दाखल झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. दुपारी 1 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विमानानं मुंबईतून सोलापुरात येणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी हा कार्यक्रम जो आहे तो संपन्न होणार आहे आणि बहुप्रतीक्षित जी सोलापूर मुंबई विमान सेवा जी होती आज त्या विमानसेवेला जे आहे ते सुरुवात होत आहे. सोलापुरातील विमानतळावर सध्या आपण आहोत आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, त्याचबरोबर हवाई उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, सोलापूर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी आमदार देवेंद्र कुटे असतील, सचिन कल्याण शेट्टी असतील, विजयकुमार देशमुख असतील, सुभाष देशमुख असतील, त्यासह सर्वच आमदार आणि खासदार जे आहेत ते आज या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी दाखल होणार आहेत. आपण ही थेट दृश्य राजनिती न्यूज चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी दत्ता केरे, सोलापूर.